Shanti Stupa - Leh हे उत्तर भारतातील लेहमधल्या चांस्पा भागात बांधलेलं आणि लडाख इथे बौद्ध धर्माचा पांढरा घुमट असलेला हा स्तूप आहे. याबाबत संपूर्ण माहिती आणि व्हिडिओ आपण इथे पाहू शकता. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला तर आपण आम्हाला नक्की सबस्क्राईब करा की ज्याच्यामुळे असे अनेक व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. Shanti Stupa - Leh या शांती स्तूपामध्ये दलाई लामांचं छायाचित्र असून त्याच्या तळाशी बुद्धाचे अवशेष आहेत.
हे स्तूप दोन स्तरीय रचना म्हणून बांधलं गेलं आहे. पहिल्या स्तरावर धर्मचक्राचे मध्यवर्ती अवशेष असून प्रत्येक बाजूला हरण आहे. धर्माचे फिरणारे चाक म्हणजे धर्मचक्र हे दर्शवणारी एक मध्यवर्ती सुवर्ण बुद्ध प्रतिमा एका व्यासपीठावर बसलेली आहे. दुसऱ्या स्तरावर बुद्धाचा जन्म, बुद्धाचं महानिर्वाण आणि ध्यान करताना बुद्ध भूतांना पराभूत करणं असं दर्शवणारे आराम आहे. या दोन्ही स्तरांमध्ये लहान ध्यान करणाऱ्या बुद्ध आरामांची एक मालिकाच आहे. शांती स्तूप हे जपानी बौद्ध आणि लडाख बौद्ध या दोघांनी बांधला होता. मूळ कल्पना महान राजा अशोकाची होती. निचिदात्सु फुजी यांनी आधुनिक काळातील शांततेचं प्रतीक म्हणून त्याची कल्पना अंमलात आणली. शांतीचं प्रतीक म्हणून शांती स्तूप हे त्यांचं ध्येय होतं. या शांती स्तूपाचं बांधकाम एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये भिक्षू ग्योम्यो नाकामुरा यांच्या देखरेखीखाली सुरू झालं आणि लडाखचे प्रमुख लामा कुशोक बकुला यांनी त्यांच्या कार्यात नवी दिल्लीतून मदत केली, कारण ते भारत सरकारच्या अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य होते. हा प्रकल्प लद्दाखी बौद्धांच्या मदतीनं बांधण्यात आला, ज्यांनी स्वैच्छिक श्रम दिले आणि जपानी बौद्ध तसेच भारतीय समर्थकांनी आर्थिक मदत केली. भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये या स्तूपापर्यंतच्या वाहनांच्या रस्त्याच्या बांधकामाला मंजुरी दिली. या बांधकामाच्या काळातही भारतीय लष्करानं पाठिंबा दिला. जम्मू आणि काश्मीर राज्य सरकारनं या प्रकल्पासाठी बांधकाम साहित्य पुरवलं. चौदावे दलाई लामा तेंगझिंग ग्योत्सो यांनी ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये या स्तूपाच्या पायाभरणीचं उद्घाटन केलं.
शांती स्तूप जागतिक शांतता आणि समृद्धीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि बौद्ध धर्माच्या अडीच हजार वर्षांच्या स्मरणार्थ हा बांधण्यात आला आहे. हे जपान आणि भारतातील लोकांमधील संबंधाचं एक प्रतीक म्हणूनही मानलं जातं. शांती स्तूप पर्यटकांसाठी एक लोकप्रिय आकर्षण बनलं आहे. सूर्योदय आणि सूर्यास्त हे शांती स्तूपातील सर्वोत्तम दृश्य इथं पाहता येतं.